इकडे बघ, यांना काहीतरी भेटलेलं आहे. इकडे बघा शिवरा, बघा हातामध्ये शिवरा. अरे हे काय, इकडे बघा मच्छी भेटलेली आहे.
अरे 2 वाजले.
शिवरा छोटे काले मासे आहे, अशी सर्व तल्यातला मावरा आहे. इकडे बघा मस्त, मी बोपरचा. इकडे बघा मस्त साईडला झाला, लगेच पागामध्ये धरला जागेवरती शिवऱ्याला. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण चाललेलो वाकलन गावामध्ये. तर वाकलन गावची परंपरा आहे का पूर्ण गाव उतरतं मच्छी पकडायला. तर तिथून आल्याच्या नंतर आपण जाऊ आपलीकडे मच्छी पकडायला. तर बघूया काय भेटतं ते. पण वाकलन गावामध्ये तर तुम्हाला भरपूर मजा येणार, कारण का सर्वजण उतरतील, छोटी मुलांपासून लेडीज आणि पूर्ण फॅमिलीपासून उतरतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला भरपूर मजा येणार. तर बघा मित्रांनो, वाकलन गावातली सर्वजण उतरलेली आहेत. आपण थोडा लेट पोचलेले आहे, कारण का आपल्याला सकाळी फोन आला की तला मारणार आहेत म्हणून. पूर्ण एक गावाचा तला आहे वाकलनचा आणि सर्वजण तल्यामध्ये उतरतात. समोरच गर्दी बघा तुम्ही मच्छी पकडायसाठी. पूर्ण बाजून तुम्ही जेवढे बघाल ना, लेडीज, छोटी मुलं, सर्व मोठ्यांपासून सर्व मच्छी पकडायला उतरलेली आहेत. ते बघा समोर सर्वजण पाक फेकतात. तिथे बघा काहीतरी भेटलेले आहे मामाच्या हातामध्ये आहे. मामाच्या हातामध्ये शिवरा आहे बघा. भरपूर पाक आहे आणि सर्व काही जण जाले फिले काय बी टाकले. फुल चुंबरी. इकडे बघा मच्छी भेटलेली आहे.
अरे 2 वाजले.
शिवरा छोटे काले मासे आहे, अशी सर्व तल्यातला मावरा आहे.
हा, सगळ्यात जास्त मच्छी पकडणारी माणसं.
इकडे बघ, याला चांगले भेटलेले आहेत.
ये जरा साईडला आहे, बघून दे ना.
याच्यान जरा मोठं मासे आहेत.
एकदम सगळ्यांना टॉप साईज भाई, ये ना इकडे साईडला दाखव ना भाई.
हे खोल ना आका, खोल ना. इकडे बघ, यांना काहीतरी भेटलेलं आहे. यांची गडबड चालू आहे काहीतरी. इकडे बघा शिवरा, बघा हातामध्ये शिवरा. अरे हे काय, तो दुसरा पण भेटलेला. अरे दुसरा चांगले साईज आहे. दोन मस्त गावल्या का शिवरा. पहिले शेवान दोन शिवऱ्यांचे वांदे करून ठेवले. पलातील ते पलातील कुठे शिवरे. तीन तीन. हे बघ तिसरा पण भेटला. हे बघ हातामध्ये दोन आहेत. हे चुमरी चालू आहे, काहीतरी आहे वाटत. इकडे बघा यांची पण गडबड चालू आहे मच्छी धरायला. फुल गर्दी आहे. भेटला का?
दाखव का मित्रांनो, अविनाशला आव्या आव्या भाईला भेटले.
इकडे बघ,
बाबा काम
ही साईज मस्त आहे.
एकदम मस्त साईज. आव्या किती असेल? 0.75 किलो.
गाबोले गाबोले ग, पोट फुगले माहित नाही.
हा तेवढं असू शकतं.
ही साईडला बघ रे. के शिरवा पण म्हणजे रशाचं काम झाले. एक नंबर.
इकडे बघा मस्त मामाला सुद्धा जेवणाची मच्छी भेटलेली आहे.
बस सगळी गावातली मंडळी उतरलं बघ कशी.
अरे झाले ना एरिया ना पाक नासू सर्व बाजून चुमरीच आहे.
इकडे टोक आहे, ये साईडला चल इकडे बघू कारण दाखव.
हा का दाखवता करून बघ.
अरे मस्त भेटले,
अरे छोटा ना काम फिट आहे, एक नंबर.
काम चांगलाच काढले.
किती किलो असेल मामा?
तरी 1.5 किलो असेल, 1.5 किलो.
1.5 किलो.
1.5 किलो आराम के साथ आहे.
आणि बाकी काय काय भेटले?
बाकी वाव भेटले, वाव एक वाव माहित आहे का?
वा वा, अरे वा, एक युनिट.
वाव गोरी वाव.
हो हो हो, गावठी गाव गोरी आपली काले.
हा गोरी वाव बघा, गोरी वाव.
एक नंबर. म्हणजे
ही जुनी वाव असते, हिला बोलतात, हिला जुनी वाव बोलतात. सर्वात जुनी वाव हा काही
अरे बाबा हो
हे लय मोठी भेटली आहे,
आपल्या का.
चांगली,
हा ही अशी वाव भेटत नाही कधी कोणाला.
एक नंबर.
हे बाई हिला जुनी, हा टेस्टला भारी ही जुनी.
टेस्टला पण भारी असतं ना ग. म्हणजे रशाचा आणि तलाचं काम पीठ आज.
चालेल काम तुझं. जुनी वाव सर्वात.
मस्त वाव भेटलेली आहे बघा गोरे पाण्याची.
बघू फोटो करता तो पण उचलून ठेव.
इकडे बघा छोटे छोटे मासे कसे जमा करतात. समोर बघा आता स्वागामध्ये बारीक मासे आलेले आहेत. बारीक माशांचा धुमाकूलच आहे. बघू किती भेटल्या बाबू. इकडे बघा छोटे मासे. उतरला हा क्रिकेटच्या मैदानात उतरते, हे मैदानात उतरला.
नाही उतरलो रे भाऊ,
मागच्या वर्षी उतरलेला.
काही भेटत नाही तर काय उतरून फायदा आहे.
पहिलेच खाल्ले ते ना मासे गावकर हा खाले असतील ग.
खालं खालं असतील 100%.
गेली वर्षी पागीत होता, हे वर्षी का नाही पागीत?
अरे काय भेटत नाही, कशाला नुसतं रिस्क घ्यायचं.
काहीच नाही का ठेवला. तर बघा केतन सांगतो मच्छी काही ठेवली नाही गावकर, पहिलेच खाल्लेली आहे. या वर्षी मच्छी कमी आहे आणि पूर्ण गाव उतरलेलं आहे मच्छी पकडायसाठी. इकडे बघा समोरच बघता तुम्ही शिवरा भेटलेली आहे बघा, पागामध्ये लय मोठा आहे.
भाऊ पप्पा बघ.
समोर बघा शिवरा आलेला, इथेच धरला तो पण साईडलाच. का दिसला का पहिले शिवरा? साईज बी बघा कसली आहे शिवऱ्याची, एक नंबर आहे. 2-3 किलो पर्यंत बसेल आराम केसा.
हा 4 किलो असेल. काय ते पाच काम 25 झाला.
काम 25. बघा मस्त मी बोपरचा.
कुठला आहे?
इकडे बघा मस्त साईडला झाला, लगेच पागामध्ये धरला जागेवरती शिवऱ्याला. ते बघा जवळच पाग मारलेला आहे. समोरच बघा भुश्यावर पाग टाकलेला आहे. इकडे बघा फुल मजा आहे मच्छी पकडायची. आणि इथे बाहेरच्या ना अलाउड नाही मच्छी पकडायला, खाली गाववाले पकडू शकतात.
हो, तुझं नाव विसरलं, गणेश. तर बघा गणेश आलेला आहे. गणेशला मच्छी बघा, काले मासे भेटलेले आहेत.
इंग्लिश.
सर्व मस्त मोठेच आहेत. काम फिट झालेलं आहे काले माशांचा. <laughs> काला मासा ना इंग्लिश मासा. समोर बघा इकडे मित्रांनो आईच्या आसूमध्ये मच्छी आहे. आई मारते पलटी आसू. इथे बघा मस्त भेटले. ते बघा सर्व करवले आणि एक बारीकवाला शिवरा. एवढीच भेटली का आई अजून? आवरच
हे याच्या धंदेवाला थांब. मला शिरवा याच्या धन शिरवा रे.
एक काला मासा.
त्यांना फोटो काढून दे वरती मग.
इथे बघा ह्याच्याने एक काला मासा आहे मस्त मोठावाला आणि बाकीचे मिक्स मासे आहे, करवाले बारीक मासे आहे. ह्यो बघ मामाने आणला बघ कसला काला मासा, दणके आणले.
जाणक्या.
मस्त साईज आहे बघा, अर्धा किलोचा असू शकते. कमरेचा बघले मामाला उचले नाही. जाम गर्दी आहे मच्छी बघायला. प्रत्येकाला मच्छी भेटली थोडी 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 थोडी. बघा मामाला अजून एक शिवरा भेटलेला आहे. मामा किती भेटले आणि एक का दोन आहेत? एक पाडला बघ मामाचे मस्त बागा,
बाबाला त्या आईचा पहिले वावराच आहे ना तो पण.
मस्त गावला बघा, खावाची लायकीच आहे.
भाऊ ब्लॉगचं नाव काय?
इकडे बघा मस्त अजून तीन आहेत छोटे छोटे. मामाचा काम फिट झालेलं आहे जेवणाचा संध्याकाळचा. इकडे बघा छोटी मुलं बघा केवढी घुसलेली आहेत. छोटे आसू घेऊन दांडू घेऊन उपट्या उपट्या घालताना माशांचे दिसले. हे बघ इथे बघ याला काहीतरी भेटला बघ, शिवऱ्याची बात भेटली बघ. तिथे बघा, तिथे बघा समोर बघा तिघे चौघे जण घुसलेले आहेत. तिथे बघा याला छोटा भेटलेला आहे एकदम. बघ, अरे आजूबाजूला पाक पाक तरी कुठे फेकायचा. तिथे समोर बघा केतन मात्र कसा बघतो. तिथे बघा त्याच्या पाकामध्ये काहीतरी आलेलं आहे. इकडे बघा मस्त आहे. आतमध्ये बघा एक शिवरा आहे मस्त, काले मासे भरपूर काय पण आहे. पोट पोट चांगला फुगले त्याचा.
कार्तिक जे इंटरव्ह्यू झाला.
<laughs> ते बघा पागामध्ये अजून एक शिवरा आलेला आहे छोटा, टाकला लगेच थैलीमध्ये आपल्या. हे बघ इथे पण काहीतरी फेकलेलं आहे. काय फेकली? करवाली आहे वाटते. हे बघ काले मासे आहेत गे. फुल गर्दी आहे. मच्छी थोडी यंदा कमी आहे, मागच्या वर्षी जास्ती मच्छी होती. इकडे बघा बारीक मासे निवडताना. इकडे बघा फुल गर्दी बारीक माशांची इकडे. तिकडे बघा समोर सूरजच्या हातामध्ये शिवरा दिसतो तुम्हाला मित्रांनो. ए सूर्या कोणला भेटला? इकडे बघा समोरच शिवरा भेटला.
ये इथे खाली वगैरे. तर बघा आपल्याला पहिला वाला लई शिवरा मोठा भेटलेला आहे, लगेच दुसरा शिवरा पण भेटलेला आहे. इकडे बघा शिवरा खायला एक नंबर मजा येतात. आणि या मस्त साईज आहे, अर्धा किलोची साईज आहे. तर यो बघा आपला पहिला वाला शिवरा. याला पकडताना खूप मेहनत लागली, पण तो पहिले चेन भेटलेला आहे. याची साईज बघा कसली आहे, मोस्टर आहे एकदम. हे साका खोल लवकर. व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. अजून एक दोन शिवरा आहेत, जरा मजा करू त्यांना पकडताना.
हे बघ इथं काहीतरी आहे.
हे बघ टाकलेलं आहे,
इथं काही.
जेला वाटतं भाई. करवाली भेटलेली आहे बघा.
आणि उरलेला मोबाईल.
गवला नीट मार त्याने. बघ उडी मारली ना लगेच गवलेला आहे. आपला तिसरा शिवरा आहे.
तुमच्या मनाने नुसतं शिवरच येत.
तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर चॅनेल करा सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.